जरांगे पाटील यांचा जन्मदिवस आहे आज. त्या अनुषंगाने हिंगोलीतील ज्येष्ठ पत्रकार कल्याण देशमुख जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी हिंगोली जिल्ह्यात वृक्षारोपण केलेलं आहे. अजून भरपूरसं असे काय कार्यक्रम केले त्यांनी. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की जरांगे पाटलाच्या वाढदिवसानिमित्ताने आपण काय काय उपक्रम केले.
मराठा योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सकल मराठा समाज जिल्हा हिंगोलीच्या वतीनं जिल्हाभरात आज विविध कार्यक्रम आहेत आणि उपक्रम आहेत. यामध्ये रक्तदान शिबिर आहे, याचबरोबर वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना साहित्याचं वितरण अशा अनेक उपक्रम, सामाजिक उपक्रम सकल मराठा समाजाच्या वतीने गाव पातळीपासून शहरासह संपूर्ण जिल्ह्यात राबविलेले आहेत. जवळपास 51,000 झाडांचं वृक्षारोपण आणि त्यांचं वृक्ष संवर्धन व संगोपन अशी व्यापक अशी पर्यावरणासाठी आवश्यक अशी बाब सकल मराठा समाज जिल्हा हिंगोलीच्या वतीनं उपक्रमाद्वारे राबविण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगानं काल नरसी नामदेव येथे आमचे सहकारी सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हा हिंगोलीच्या वतीनं आणि प्रमुख पुढाकार जो आहे डॉक्टर रमेश शिंदे यांच्या पुढाकाराखाली, याच्याचबरोबर सर्व मुख्य समन्वयक आणि मराठा सेवक यांच्या पुढाकारानं रेकॉर्ड ब्रेक असं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. याच अनुषंगानं हिंगोली येथे 15,000 झाडाचं वितरण काल करण्यात आलं आणि त्याचं रोपण म्हणजे वृक्षारोपण आज संपूर्ण जिल्ह्यातील गाव पातळीवर करण्यात आलं. याचबरोबर आमच्या वसमत येथील सकल मराठा समाज तालुका शाखेच्या तालुक्याच्या वतीनं हे त्या ठिकाणी मराठा सेवक, मराठा बांधव, मुख्य मराठा सेवक यांनी, समन्वयक यांनी संपूर्ण तालुक्यात वृक्षारोपण आणि त्याचं संगोपन केलेलं आहे. याच अनुषंगानं सकल मराठा समाजाच्या वतीनं शेनगाव येथे आमचे गंगाधरराव सरकटे यांचे.
तुम्ही थोडक्यात सांगा, जिल्हाभरात उपक्रम झाले, 6 तारखेला तुमची मराठा समाजाची बैठक आहे, कुठल्या विषयावर आहे थोडक्यात सांगा.
सकल.